हे बघा, मोदक मस्त असे तळणीचे मोदक बनवलेत आणि कोणते कोणते म्हणजे काय काय ह्याच्यामध्ये घातलेले आहे ते ते तुम्हाला सांगते. आता हे स्टार्टिंगचे पाच करून घेतलेत, एका ह्याच्यामध्ये काढून घेते मस्त असे. आणि कसं बनवले ते पण तुम्हाला सांगते. तर आज गणपती बाप्पाचा बर्थडे आहे, त्याच्यासाठी मोदक बनवलेले आहेत. इथे गहूचं पीठ, रवा आणि मैदा मिक्स करून घेतलेले आहे. मैदा अर्धी वाटी, गहूचं पीठ दोन वाटी आणि बारीक रवा आहे तो पाव वाटी घेतलेला आहे. तर हे घेतलेलं आहे आणि इथे सारण केलेलं आहे. सारणामध्ये घातलेलं आहे रवा घातलेला आहे पा चार ते पाच चमचे, काजू बदाम घातलेले आहेत, सुकं खोबरं घातलेलं आहे एक वाटी आणि मावा घेतलेला आहे पाव किलो आणि याच्यामध्ये परत सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि वेलची आणि जायफळ पावडर आणि अजून याच्यामध्ये आहे ना आपण हे पण घेतलेले आहे, खसखस पण घातलेली आहे. आता हे पिठाचे मी गोळे करून घेत आहे. हे बघा, इथे पीठ घेतलेले, छोटे छोटे गोळे केले ते. आता याचे आपण पुऱ्या करून घ्यायचेत. थोडं थोडं पीठ लावून घेत आहे मी. गॅस बंद करते तोपर्यंत. गणपती बाप्पाचा आज बर्थडे आहे, त्यासाठी मोदक तर झालेच पाहिजे. हे बघा, आता मी मोबाईल सेट करते एक ठिकाणी. हां, आता मी हे पुऱ्या लाटून घेत आहे. जास्त मोठे नाही करत, छोटे छोटे करत आहे. हे बघा या पद्धतीने. तुम्ही काय केले आज? गणपती बाप्पाचा आज बर्थडे आहे. काही जणांचे उपवास पण असतात, पूजा वगैरे पण आहेत भरपूर ठिकाणी. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व असं लाटून घेत आहे पुऱ्या छोट्या छोट्या. छान मोदक होतात. साखर घातलेली आहे यामध्ये, तुम्ही गूळ पण घालू शकता, पण गूळ घातले ना तर नरम होतील थोडे मोदक, म्हणून तर मी यामध्ये साखर घातलेली आहे, पिठी साखर, एक वाटी पिठी साखर घातलेली आहे यामध्ये मी. एकदमच चार पाच असे मी भरून घेत आहे, म्हणजे एक एक बॅच इकडे तळेपर्यंत इकडे दुसरे होतील. पहिल्यांदा पाच करून घेतलेत. प्रत्येक टायमाला आपण उकडीचे मोदक करतो, या टायमाला थोडेसे म्हणजे वेगळी काहीतरी. असेच सेम मावा न घालता आपण सेम हे ह्याचे करू शकतो. आपण गूळ खोबऱ्याचं सारण करतो ना, ते करू शकतो. पण हे घेतलेले हे केलेलं आहे मी आणि सारण एकदम मस्त झालेलं आहे, सुटसुटीत असं झालेलं आहे सारण. आता मी चमच्याने न टाकता असे असं टाकत आहे. हे बघा अशा पद्धतीने.
पहिल्यांदा हे तीन करून घेत आहे. आणि पाकळ्या बघा मी अशी हातावरती नाही घेत, इथे पोलपाटावरतीच ठेवते. पहिल्यांदा ही असे हे पारी ही फक्त दुमडायची आणि असं एक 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 असं दुमडत जायचं. कच्चं अगदी भरलेलं आहे सारण, हे बघा बघू शकताय. असं खाली दाबून घ्यायचे आणि नंतर मग उचलायचे. आता हे तोंड बंद करायचे. हे बघा पाकळ्या आलेत की नाही मस्त. आता अशाच पद्धतीने मी दुसरं पण करून घेते. आणि इकडे सर्वांची जेवणाची तयारी चाललेली आहे. हे बघा छान असा मोदक तयार झालेला आहे. आपण करून घेते. इथं मुलं खेळत आहेत खाली. अशा पद्धतीने मोदक पहिल्यांदा तीन करून घेतलेत, आता हे चार करून घेते. आणि आपण आता तेल तापायला ठेवूया. सारण भरपूर भरायचं, सारण कमी भरलं ना तर मग ते पीठ पीठ लागेल. आणि यामध्ये खसखस आणि जायफळ वेलची घातली ना त्यामुळे आता मी गॅस चालू केलेला आहे. तेल तापलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने आता हे असं बंद करून घ्यायचं. मस्त पाकळ्या आलेल्या आहेत मोदकाच्या. अशाच पद्धतीने सर्व करून घेते मी. हे बघा भरपूर सारण भरून घ्यायचं आहे. आणि आपल्या चॅनलवरती मोदकाची पण व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, आंब्याचे मोदक केलेले आहेत, ते पण नक्की बघा. हे बघा, आणि हे मोदक आरामशीर चार ते पाच दिवस टिकतात. हे बघा अशा प्रकारे मोदक झालेले आहेत. आता मी तळायला घाल ठेवे करते, कढईमध्ये घालते. हे बघा, आणि हे पहिले पाच मोदक केलेले आहे बघा, छान झाले तसे. हे लगेच आपल्याला नाही ना हलवायचे नाहीत, थोडं सेट होऊन द्यायचे. खालच्या बाजूने पहिल्यांदा तळून घ्यायचे, नंतर मग पलटी मारायचे. म्हणजे हे वरचं जे टोक आहे ना ते चांगलं तळलं जाईल, कच्चं राहणार नाही.
आता खालून थोडा कलर आलेला आहे, आता आपण पलटी करून घेऊया. हे बघा, आपण गच्च सा भरलेलं आहे त्याच्यामुळं पटकन असे ते हे होतात आहे. कलर पण चेंज झालेला आहे थोडाफार. आणि मी गॅस आहे ना बंदच ठेवलेला आहे, केलेला नाही आहे. मंद आचेवरतीच तळून घेते, म्हणजे चांगले असे मोदक खुसखुशीत होतील. आणि आमच्या इथे ट्रेन आलेली आहे, तोपर्यंत आपण परत एक बॅच करून घेऊया, म्हणजे पुऱ्या लाटून घेऊया तोपर्यंत अजून आपण छोटे छोटे गोळे करून घेते. अकरा किंवा एकवीस तरी झाले पाहिजे गणपती बाप्पासाठी. एका बाजूला तळून घ्यायचे आणि एका बाजूला सारण बहुतेक राहणार आहे, जास्त सारण होणार आहे. तर याच्या आपण करंजा पण करू शकतो, म्हणजे आपण दिवाळीसाठी करंजा करतो ना तशाच सेम करंजा पण करू शकतो. हे बघा, तर हे एवढे झालेले आहेत. एक करंजी करणार आहे याची मी. आता ह्याचं पीठ एक एक घोळवण्यापेक्षा हे अशा पद्धतीने मी करून घेते, म्हणजे सर्व ह्याला गोळ्यांना पीठ लागेल. एक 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 आपल्याला डब्यामध्ये घालायची गरज नाही बघा, आणि पीठ पण जास्त लागलं जाणार नाही. अशा पद्धतीने खोबरं आले, हे सर्व केलेले आहे, म्हणजे पीठ जास्त लागणार नाही, काही नाही. आता हे मी ह्याच्यामध्ये ठेवून देते. आता करंजीची पहिल्यांदा आहे ती मोठी पारी झालेली आहे, तर ती लाटून घेते. करंजी करून घेऊया. हे बघा, मोकळं सुटसुटीत असं सारण झालेलं आहे. आता मी एकदा कटरनी चुरणी भेटत नाहीये माझी. आता हे बघा, अशा पद्धतीने हे बंद केलं तोंड करंजीचं.
आता हे मी हलक्या हाताने बाजूने थोडीशी कडा मी ना मी कट करून घेते. थोडीशी कट करून घेतलेली आहे. हे बघा, आपले करंजी तयार झालेली आहे. आता मोदक बघूया. हे बघा, छान असे खालच्या बाजूने तळले गेलेले आहेत. कलर बघा मस्त आलेला आहे. हे मोदक अशाच पद्धतीने मी करून घेत आहे. या मोदकाला बहुतेक राग आलाय की कमी भरले वाटतं सारण त्याच्यामध्ये का जास्त झाले म्हणून, म्हणून तो फुगलाय बघा कसा. <laughs> त्याला आपण दाबून घेऊया म्हणजे चांगला खालच्या बाजूने पण चांगला तळला जाईल. असं दोन मिनिटं झारा ठेवून देऊया म्हणजे तो बरोबर बसेल. बघा बरोबर बसला की नाही. त्याला पण तसंच करूया. आणि कलर काय मस्त आलेला आहे बघा. थोडासा दाब दिला तर दोन्ही पण मोदक बसलेत बघा खाली. आता अशाच पद्धतीने हे तळून झालेले आहेत मोदक. हे तळून घेते, झालेले आहेत काढून घेते. हे बघा. चला आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.